नमस्कार, Lok Pravah News मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बार्टी संस्थेच्या वतीने आषाढी वारीत संविधान दिंडीची उत्साही सुरुवात, लोकांपर्यंत पोहोचणार संविधानाचे महत्त्व. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी ही सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाची स्वायत्त संस्था यांच्या वतीने संविधान दिंडी या आगळ्या वेगळ्या उपक्रमाची आज आळंदी येथे उद्घाटन करण्यात आले. संविधानाचा अमृत महोत्सव याचे औचित्य साधून आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर आळंदी ते पंढरपूर या एकोणवीस दिवसांच्या प्रवासादरम्यान संविधानाचे मूल्य, अधिकार आणि प्रास्ताविकेचे महत्त्व वारकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा उद्देश या उपक्रमामागे आहे. संविधान दिंडीमध्ये सहभागी समतादूतांच्या माध्यमातून पथनाट्य, प्रश्नमंजुषा, प्रास्ताविकेचे वाटप आणि संविधान जागृतीचे विविध कार्यक्रम राबवले जात आहेत. या उपक्रमाचे मार्गदर्शन सामाजिक न्याय विभागाचे मंत्री श्री संजय शिरसाट, प्रधान सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे तसेच बार्टीचे महासंचालक श्री सुनील वारे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात येत आहे. ही संविधान दिंडी पुणे, सातारा व सोलापूर या जिल्ह्यातून जात असून प्रचंड मोठ्या प्रमाणात सहभागी होणारे विठ्ठल भक्त यांना आज संविधानाचे महत्त्व विशद करण्यासाठी संविधान दिंडीचे उद्घाटन आजच होली फाटा येथे विभाग प्रमुख श्रीमती स्नेहल भोसले, श्रीमती वृषाली शिंदे, श्री अनिल कारंडे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रकल्प व्यवस्थापक श्रीमती नसरीन तांबोळी, श्री महेश गवई, श्री सुमित थोरात, श्रीमती सुनंदा गायकवाड, तेजस्विनी सोनवणे, उषा भिंगारे, शीतल बंडगर, राहुल कवडे यांच्यासह बार्टी मुख्यालयातील अधिकारी व कर्मचारी समतादूत उद्घाटन कार्यक्रमास उपस्थित होते. ही संविधान दिंडी लोकांपर्यंत संविधानाचे महत्त्व पोहोचवण्याचा मानस आहे. उद्घाटन प्रसंगी वारकरी बांधवांसोबत संविधान उद्देशिकेचे सामुदायिकपणे वाचन करून सर्वांना मोफत उद्देशिकेचे वाटप करण्यात आले. संतांचा व महापुरुषांचा, सामाजिक समतेच्या विचारांचा तसेच संविधानाचा प्रसार व प्रचार या पालखी सोहळ्यात करण्यात येणार आहे. या उपक्रमासोबत बार्टी संस्थेच्या विविध योजनांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचे कामकाज देखील समतादूत यांच्यामार्फत करण्यात येणार आहे. प्रास्ताविक श्री रामदास लोखंडे यांनी केले तर आभार कार्यालय अधीक्षक श्रीमती प्रज्ञा मोहिते यांनी मानले.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी Lok Pravah News. हाक तुमची साथ आमची.